नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये सिद्धू भावनाला सांगायचा खूप प्रयत्न करतो, पण त्याला आठवतं भावना बोललेली, मला मंगळसूत्र घालणारा माझ्यासमोर आला ना तर मी त्याला आयुष्यातून उठवेल. आता सिद्धू विचार करतो, मी कसं सांगू भावना मॅडमला. इकडे संपतराव काही लोकांना बोलवतात. ते लॅपटॉप घेऊन येतात आणि म्हणतात, ह्यामध्ये C C T V footage आहे. संपतराव म्हणतात, चेक करा, देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र कुणी चोरलं. तेवढे सिद्धू पण येतो आणि लॅपटॉपमध्ये बघत असतो. ते लोक बघून सांगतात, दोन मिनटाचं C C T V footage गायब आहे. नेमकी त्याच वेळेस मंगळसूत्र चोरी झालं. आता सिद्धूला आठवत असतं ते फुटेज त्यांनीच गायब केलेलं असतं. तो आता रूममध्ये येतो, त्याच्यामागे निलांबरी येते आणि म्हणते, सिद्धू तू सांगून टाक ना, तुझं भावनावर प्रेम आहे. तो म्हणतो, वहिनी माझी हिंमतच होत नाही आहे. ती म्हणते, अरे मग कधी हिंमत होणार तुझं आणि पूर्वीचं लग्न झाल्यानंतर? ती आता बरंच काही बोलत असते, पण सिद्धूचं डोकं अगदी बंद पडलेलं असतं. इकडे भावना घरी नाही हे बघून सगळेच सैरभैर होतात. तेवढेच जान्हवी येते आणि म्हणते, भावना ताई कुठे आहे? तेवढ्यात आनंद येते आणि म्हणते, मावशी तुला माहिती आहे का भावनाई कुठे आहे? जानू म्हणते, नाही गं बाळा. आता घरात कळतं की भावना रूममध्ये नाही आहे. संतोष बोलायला लागतो, केलं केलं तोंड काळं, अजून आमच्या इज्जतीचे किती धज्जे उडवणार आहे काय माहिती. आता श्रीनिवास त्याच्यावर मोठ्याने ओरडतो. इकडे भावना रस्त्याने चाललेली असते, तिला सगळं आठवतं. तिला एक गाडी उडवणार तेवढ्यात विश्वा वाचवतो आणि म्हणतो, ताई कुठे आहे तुझं लक्ष, काय झालं? भावना म्हणते, काहीच नाही. आता लोकं गोळा होतात. भावनाची अवस्था बघून म्हणतात, पाणी देऊ का, तुम्हाला चक्कर येते का? भावना म्हणते, नाही नाही, मला असं काहीच होत नाही, मी घरी जाते. हा. विश्वा म्हणतो, मी घरी सोडवायला येतो. भावना ऐकत नसते, पण तो पण ऐकत नाही. दार उघडल्यानंतर दारामध्ये विश्वा आणि भावना असतात. आता भावना भावना करत सगळेच धाव घेतात आणि विश्वाचे भरभरून आभार मानतात. लक्ष्मी म्हणते, विश्वा तुला कुठे सापडली? विश्वा झालेला सगळा प्रकार सांगतो. आता सगळे विश्वाला म्हणतात, किती दिवसातून आला, आता जेवल्याशिवाय नाही जायचा. जान्हवी आणि विश्वा मधूनमधून बघत असतात. विश्वा म्हणतो, नाही काकू, नंतर येतो आता. लक्ष्मी म्हणते, जानू त्याला बाहेर सोडून ये. आता एक एक करून सगळेच आत जात असतात. विश्वा आणि जानू राहतात. जानू सगळ्यांकडे बघत असते, तेवढ्यात विश्वा निघून जातो. ती विश्वा करत बाहेर पळते, पण तो गेलेला असतो. रात्री जानू म्हणते, जयंत तू पोटभर जेवलास ना? जयंत म्हणतात, अगं आई किती आग्रहाने वाढतात ना, मी पोटभर जेवलो. बरं जानू, तुझा कुठला मित्र घरी आला होता? आता जानू घाबरते. तो पुन्हा तेच विचारतो. ती म्हणते, काही नाही, असाच रँडम. तो म्हणतो, अच्छा रँडम, कुठला रँडम मित्र? ती घाबरत म्हणते, जयंत माझा सगळाच ग्रुप घरी यायचा.
त्यातला एखादा. जयंत म्हणतो, पण त्याला तुझ्या घरचे व्यवस्थित ओळखतात. ते काय म्हणत होते, खूप दिवसानंतर आला होता. जानू आता खूप घाबरते. तो म्हणतो असू दे. तो हात करतो आणि म्हणतो चल ना जानू. विहिरीच्या कडेला नेतो आणि म्हणतो बस ना वरती. जानू घाबरून वर बसते. तो म्हणतो अगं व्यवस्थित बस, मागे सरक. बरं सांग ना जानू, कुठला मित्र? जानू म्हणते अरे जयंत. तो आता जानूला पकडतो आणि ढकलण्याचा प्रयत्न करतो. जानू घाबरून म्हणते जयंत मी किती घाबरले. तो म्हणतो जानू ही किती खोल असेल विहीर? ती ती मला नाही माहिती. आता जयंत पुन्हा तिला पकडतो. तेवढ्यात व्यंकी येतो आणि विहिरीच्या काठावर जानूला बघतो. तो पळतच येतो. जानूला ओढत खुणवतो, वेडी झालीस का? आता दोघांनाही दम देत म्हणतो चला आतमध्ये. जयंत म्हणतो तू जा ना, आम्ही येतो. पण तो खुणवतो नाही नाही नाही, पहिले चला आणि झोपा आता. तो आता जानूला पकडतो आणि घेऊन जातो. जयंतची सटकते. तो म्हणतो हा व्यंकी पण ना जानूच्या जरा जास्तच जवळ येतो. व्यंकी सकाळी जानूला नाकातला देतो. ती ती वाव व्यंकी दादा किती सुंदर आहे, कोणासाठी आणलं? फुलवालीसाठी? व्यंकी खुणवतो नाही नाही तुझ्यासाठी. ती ती माझ्यासाठी, तुझ्या बहिणीसाठी? मला खूप खूप आवडलं. हे सगळं जयंत बघत असतो. व्यंकी म्हणतो घाल ना. जानू नाकात घालून म्हणते कसं दिसतं? तो आता खुणेने सांगतो आणि म्हणतो मी आज जाणार नाही, दिवसभर घरी राहणार. ती म्हणती वाव आपण मस्त गप्पा मारूया आणि व्यंकीला मिठी मारते. तेवढ्यात जयंत येतो आणि विचारतो जानू काय चाललं? ती म्हणते जयंत हे बघ नाकातलं किती सुंदर आहे ना, आणि तुला माहिती आहे व्यंकी दादा आज जाणार नाही, आम्ही मस्त गप्पा मारणार. जयंत विचार करतो हे काय बोलतील, माझ्याबद्दल बोलतील का, माझ्याविषयी काय काय म्हणतील? आणि म्हणतो जानू तुला एक सांगायचंच राहिलं, आज मी पण घरी आहे. जानू म्हणते ती ठीक आहे, पण मग बॅग काय घेऊन आला? जयंत तू पण ना कधी कधी खूप वेड्यासारखा वागतो. जयंत रागाने बघायला लागतो. जान्हवी खाली बघते. व्यंकी दोघांनाही बघत असतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.